बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यात कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्याकडून रागाच्या भरात निक्कीवर हात उचलला गेला आणि त्यानंतर बिग बॉसकडून आर्याला जेलमध्ये राहण्याची शिक्षाही मिळाली. तर आज भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखकडून आर्याची कान उघडणी झाली आणि नंतर आर्याने निक्की, बिग बॉस आणि प्रेक्षकांची माफीही मागितली. पण घरातील नियमांनुसार आर्याला बिग बॉसने घराबाहेर काढलं. तर आर्याने घराबाहेर आल्यावर सोशल मीडियावरून पहिली प्रतिक्रिया दिली आहे. तिच्या इंस्टाग्रामवरून तिने फक्त हार्ट ब्रेकचा इमोजी टाकून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर आर्याच्या अशा पद्धतीच्या इविक्शनने रितेश देशमुख यांनाही वाईट वाटलं. तर आता आर्याला अशा पद्धतीने बाहेर काढण्याबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.